या ठिकाणी अंबाजोगाई येथे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली निघणारी राज्यामधली आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी मी अविनाश भोसीकर व म्हाडाचे उमेदवार रमेशजी बारसकर, आमचे सर्व आमचे जे अध्यक्ष शैलेश भाऊ, सर्व इथले अंबाजोगाई आणि बीड जिल्ह्याचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निघणारी OBCची SC ST सर्व वंचित घटकांच्या आरक्षणाच्या बचावाची रक्षणाची जी यात्रा आहे याची तयारी पूर्ण झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये ही यात्रा अंबाजोगाईमधून एंटर करणार आहे. त्याचबरोबर केज, नेकनूर, मांजरसुंबा मार्गे त्या ठिकाणी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचं जे स्मृतिस्थळ आहे, जन्मगाव आहे, त्या ठिकाणी चोंडी येथे जाणार आहे. त्याचबरोबर तिथून संत भगवान बाबांचं समाधी असलेले भगवानगडावर ही यात्रा जाणार आहे. त्यानंतर ही बीड मार्गे त्या ठिकाणी वडवणी, तेलगाव मार्गे, माजलगाव मार्गे ही यात्रा बाहेर निघणार आहे. त्याचबरोबर अजून एक स्थळ माझं सांगण्याचं राहिलं, मांजरसुंबा येथील लिंगायतांचं जे काही आराध्य दैवत आहे संत मन्मथ स्वामी यांच्यासुद्धा समाधी स्थळावर ही यात्रा त्या ठिकाणी जाणार आहे. म्हणून एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये बीडमध्ये ही यात्रा जाणार आहे. म्हणून आपल्या माध्यमातून बीडमधील सर्व तमाम OBC, SC, ST सर्व समाज बांधवांना मी तसेच सर्व संविधानप्रेमी बांधवांना मी आवाहन करतो की या यात्रेमध्ये आपण मोठ्या संख्येनं सामील व्हावं आणि या ठिकाणी आरक्षण वाचवण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी एकत्र यावं.
वंचित.